पहा, आपण या नगरधन किल्ल्याच्या पूर्ण माहितीसाठी या ठिकाणी आलेलो आहोत आणि आपल्याला पूर्ण माहिती देण्याचा आपण या ठिकाणी पहा, इथून असा कसा पहा, या किल्ल्याचा रंग पहा, कित्येक शेकडो वर्षापूर्वी बांधलेला हा किल्ला आहे आणि याचा रंग जसाच्या तसा आहे. पहा, हे कुठल्या याच्यामध्ये प्रोटेक्शन आहे, कुठल्या याच्या लाल रंग असा आजही चमकत आहे. एवढा पाऊस येतो, एवढं ऊन येते, हे परंतु या किल्ल्याच्या रंगाला काही नाही. बाहेरच्या बाजूला अनेक दरवाजे पहा आणि या अगोदर हे प्रश्न होते या ठिकाणी करून ठेवलेलं आहे. दरवाजा पहा, लाकडी आहे पण मजबूत, कुठल्या लाकडापासून बनवलेला हे आपण तर सांगू शकत नाही. आणि इथे पहा, आणि इथे या किल्ल्याची पूर्ण माहिती दिलेली आहे. किल्ल्याची पूर्ण माहिती, नगरधन हे गाव रामटेक तालुका नागपूर जिल्ह्यात स्थित आहे. हा किल्ला भुईकोट प्रकारात मोडतो. नगरधन हे ऐतिहासिक स्थळ असून त्याला दोन हजार वर्ष जुना इतिहास लाभलेला आहे. या परिसरात वाकाटकालीन वाकाटकालीन आहे वाकाटकालीन पुरावशेष असलेली स्थळे आपण पाहू शकतो. वाकाटक राजवंशाच्या काळात याचे नाव नंदीवर्धन असलेला पुरावा आपल्याला मिळतो. त्याचेच अपभ्रंशित नाव आजचे नगरधन होय. हा किल्ला गोंड राज्यातील समजला जातो व नंतर भोसल्यांनी आपल्या ताब्यात घेतला. हा भुईकोट किल्ला अतिशय प्रशस्त मजबूत अशा बांधणीचा आहे. प्रवेशद्वारावर दोन्ही बाजूला कमलपुष्प कोरलेले दिसतात. किल्ल्यात कदाचित अश्वदलाचे मोजके घोडे बारगी निवासात असावे. किल्ल्यात अनेक भग्नावशेष विखुरलेले दिसतात. हा किल्ला मुळात गोंड राज्याचा समजला जातो. किल्ल्यात पायऱ्याची बावडी आहे. किल्ल्यात भुयारी मार्ग, अंधार कक्ष, जिना इत्यादी स्थापत्य दिसतात. किल्ल्याची तटबंदी आजही मजबूत आहे. नगरधन किल्ल्याचे पुरातत्वीय व ऐतिहासिक महत्त्व लक्षात घेता हा किल्ला पुरातत्व विभागाने राज्य संरक्षित स्मारक म्हणून घोषित केलेला आहे. आणि याचे बा प्रमाणित कोणी केलेलं आहे? सहाय्यक संचालक पुरातत्व विभाग नागपूर महाराष्ट्र शासन. म्हणजे बा संरक्ष संरक्षित स्मारक म्हणून घोषित केलेला आहे. याचा अर्थ याला संरक्षण मिळावं आणि हे संरक्षित राहावं म्हणजे आपल्या आजच्या किंवा भविष्य काळातील लोकांना हे कसं बांधला गेला होता, आपल्या प्राचीन लोकांनी किती म्हणजे त्यांची कलाकृती कशा पद्धतीने या ठिकाणी संरक्षित केलेली आहे आणि आपल्या भविष्यामध्ये म्हणजे मुलांना, विद्यार्थ्यांना वगैरे याच्यातून किंवा संशोधकांना बरंच काही शिकायला मिळते. इतक्या वर्षापासून बांधलेला किल्ला जसाच्या तसा आहे. मोठ्या मोठ्या फरशा आहे, खूप मोठ्या. आणि बाजूला छोटे छोटे मंदिर आहे.
आजही याची रंगरंगोटी लाल आहे. म्हणजे कुठला रंग याला लावला असेल, कुठल्या विटांचा, कुठल्या फरच्यांचा काय काय वापर केला असेल हे संशोधनानंतर कळले. त्यांनी संशोधकांनी याचं संशोधन केलं असणारच. पण आज पहा, आज या अवस्थेतही हा किल्ला किती सुंदर दिसत आहे, किती सुंदर दिसत आहे आज या अवस्थेत. आणि अशा किल्ल्यांचं संरक्षण करणं आपल्यासाठी अतिशय आवश्यक आहे, भावी पिढींसाठी. भावी म्हणजे भविष्यामध्ये जे जे विद्यार्थी शाळा कॉलेज शिकतील किंवा इतिहासाचा अभ्यास करतील, भूगोलाचा अभ्यास करतील, आपल्या प्राचीन संस्कृतीचा अभ्यास करतील, परंपरेचा अभ्यास करतील, त्यांच्यासाठी ते हा किल्ला अतिशय प्रेरणात्मक स्रोत म्हणून आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. ते पहा तिकडे. आता.